मग कसं काय अर्पिता ताई, काय चाललंय काय नाही? तुरी काढायला मजा येते नाही?
लय मजा येते. म्हणजे काय ह्याच्याच इतकी मजा नाही कशात.
असं म्हणता होय.
मग काय.
बघा गरम उन्हात तुरी काढायच्या, सावलीत बसून तुरी काढायच्या, बरोबर का अर्पिता?
हा, पण तुरी काढायला एवढं काय वाटत नाही हो.
हा.
कडबा काढायचं म्हणजे जीवावर येतोय.
अरे बापरे, नावच घेऊ नका त्या काडब्याचं, लय डेंजर काम काडबा म्हणजे. हा
मला तर वाटतं दरवर्षी तुरी केलेल्या परवडले बघा. ती ज्वारी बिरी काय करत जाऊ नका बाबा.
असं म्हणते होय.
हा,
आपण खायला लागते की ज्वारी.
कोण ज्वारी खायचं?
कोण ज्वारी खायची म्हणजे माणसं खाणार ना.
चपाती चपाती शेत घास गिळत नाही कोण. जेवढं लागेल तेवढं एक आठवा चिपट आणायची इकत.
अगं तसं नाही अर्पिता, मला काय म्हणायचंय, ज्वारी म्हणजे एक पोषक आहार आहे ग.
हम्म. पोषक आहार आहे होय.
हा, ज्वारी म्हणजे पोषक आहार आहे, दुसरं काय नाही. कळालं का? हा
गुंटा दोन गुंटा लावलं तर बघतं की.
असं म्हणते होय.
हा,
दोन गुंठ्यात भागते का?
लय झाली.
अगं दोन गुंठ्यात तुला आठवड्याला खाऊन टाकतील की ती हुरडा खायचं म्हणलं तेवढं लागेल की अगं तुझ्या परिवाराला तिकडल्या.
होय अहो.
आली तर उडवून जाते ती एका दिवसात एक गुंठा, आणि दुसरा गुंठा कोणाला आपल्याला लागत असेल, बरोबर का?
हम्म हम्म.
आणि मग काय करायचं पुन्हा? हा
काय करावं?
काय करायचं म्हणजे लावायची लय मोठी ज्वारी आणि खात बसायचं पुन्हा निवांत पैकी, बरोबर का?
जाऊ द्या. काय एकदाच असलं की सारखं सारखं कुठं असते तवा.
हा हो तसं तू म्हणते ती पण खरं आहे अगं वर्षातून.
वाळल्यावर एकदाच काढायचं.
अगं हुरडा म्हणतो मी, हुरडा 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 माहिती आहे का?
हम्म. अहो पवनचे पप्पा हुरडा खाल्ल्यावर ताट कोण काढणार आहे?
कसली ताट?
ज्वारीच ताट काय तुमचा पप्पा येऊन काढणार आहे?
माझा पप्पा कशाला काढतोय, मी काढतो की.
मग तीच सांगते की मग आपल्यालाच काढावं लागणार आहे ना.
हा आपल्यालाच काढावं लागतंय, खरं आहे की तू म्हणते ती पण.
मग मी तेच म्हणते, एकदा केलं की बाद झालं की मग.
एकदा केलं तसं कसं भागेल का अर्पिता? हा
वर्षात नाही एकदा.
वर्षातून एकदा होय.
आणि शेवटी काम ते कामच असते, काम आपल्यालाच करावं लागतं.
हा बरोबर आहे तू म्हणते ती, काम आपल्यालाच करावं लागणार आहे.
ज्वारी खायची आणि ज्वारी काढायची.
मग काय नाही इलाज आहे, काम हे करावं लागतं. बरं जाऊ दे, तुरी काढताना काय त्रास होतोय का?
मी काढलीच नाही अजून तर.
मग कोणी काढली एवढी मोठी दिसते ती तूर?
तुम्ही
हा अर्पिता, मला काय म्हणायचंय, तू आज लग्न झाल्यापासून पहिल्यांदा खरं बोलली बघ, नाही तर सारखं खोटं बोलती बघ कामाच्या बाबतीत तर.
का नाही, मी कामचोर नाही तशी.
मग काय काम करणारी नाही हो तू, कशावरनं काम करणार आहे तू?
मी लय कामाचे. हम्म.
काम करत नाही. आता सकाळपासनं किती पहिलं गटुडं काढलं ती पण एवढं एवढं काढलं, बरोबर का? त्यात मग एक गवत टाक काढल्याला जेव्हा टाकलं का तेव्हा ती पूर्ण झालं गटुडं. आणि आता पण असंच केलंय तू, कळालं का?
मग काय होतंय काम केलं तर? एखाद्याला जमत नसलं, एखाद्याला मदत केली तर काय कमी होतंय का?
अगं मदत, अगं आपलाच परपंच आहे.
आपलाच परपंच आहे ना.
मला काय म्हणायचंय, मदत म्हणून फक्त काटाच काढायचा, सगळं त्याकडूनच गवत काढून घ्यायचं का?
मग काटा कसला?
पायात मोडतो तसला काटा माहित नाही तुला?
मग मी नेऊन टाकते की.
काय नेऊन टाकते? पहिलं गटुडं तर मीच नेऊन टाकलं, मग कोणी टाकलं?
गवत. होय होय, मी टाकलं. मी टाकलं.
काय अगं खोटं बोलते अर्पिता.
हो, तुम्ही टाकलं. गाय पण पाणी तुम्हीच पाजलं.
पाजलं का पाणी कोणी?
तुम्ही
हा बरोबर आहे का गं? खरं बोलायला लागली काय बघ.
तुम्ही पाहिलं का नाही?
हा गायींना पाणी मीच पाजले, त्यात काय विषय नाही की.
गवत पण नेऊन तुम्हीच टाकलं.
हा
गवत पण काढलं तुम्ही.
हा
आणि मी काय जेवण करत होती?
आता मला काय माहित जेवण करत होती का नेमकं काय.
तुम्ही तर केलं की काम.
मग काम केलंय म्हणून तर तुला सांगायला लागलो, तू काम करत नाही म्हणून तर तू मला इतकं बोलावं लागतं तुझ्यासाठी, कळालं का?
बरी झाड कशाचं ओळखून दाखव.
हा कशाचं तर झाडच आहे ते, कशाचं आहे म्हणजे गवत आहे.
नाही ओळखून दाखव. नाही नाही, ओळखून दाखव. काय नाही,
बघू बर,
अजिबात बघायला नाही, नुसतं वरून सांगायचं.
काय सांगता येणार नाही अगं अर्पिता मला एवढं.
होय,
जसं तुला अनुभव आहे तसा मला एवढा गवताचा अनुभव नाही ग.
ही बर का टमाट्याचं झाड असेल वाटतंय.
हां बघू बर, जरा कॅमेऱ्यात धावतो जवळ मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला स्पष्टपणे दिसत असेल हे झाड कशाचं ओळखून आम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं. आम्हाला ह्याचं नावच माहित नाही. खरं आहे का अर्पिता?
तुम्हाला विचारलंय, त्यांना नाही मी. ही झाड टमाट्यासारखं दिसतंय तर ते झाड आहे चुबुकाट्याचं.
मला ओळखू नाही, त्याच्यामुळेच आंबट वास येत नाही काय की मग, नाही तर टोमॅटोचा आंबट वास येतो की.
हम्म
बरोबर आहे ना अर्पिता?
हम्म
बरं जाऊ दे आता. दुपारी तर काय मी जेवण केलं नाही, मला पण भुका लागल्या त्या. तुला लागल्या त्या का भुका?
लागले ते मग लय लागले ते.
लय लागल्या त्या का असं म्हणती?
हम्म
बरं जाऊ दे, भाजी भाकर काय कशाचा बेत करायचा नेमका?
बोंबलं तेल नाही आणि काय करा ते रोट्या बघून तर जेवण केलं नाही दुपारी. भाजी सुद्धा नीटनीटकी नाही. तेल आणा जाऊन उठा.
तेल आणा म्हणती?
हम्म ते त्या त्या रोट्यापेक्षा भाकरी खाल्लेल्या बऱ्या.
बरं बरं चालतंय, तू म्हणती तर तेल पण आणू. मग भाकरी खायच्या, त्यात काय विषय आहे तेवढा?
पोट भरत नाही भाकरीनं.
असं म्हणते होय.
हम्म
पोट भरत नाही तर जेवण करायचं पोटभर मग, असं काय कर, तरी पण पोट भरत नाही मग काय लागतंय?
तरी पण पोट भरत नाही.
चपाती आणि तेल.
हम्म
बरं बरं थोड्या वेळाने जाऊन आणतो. पण एक आट आहे बरं का.
उगा मित्रांच्या पुढं म्हणायचं थोड्या वेळानं आणतो आणि आता चार दिवस लागल.
अगं तसं नाही अर्पिता, आत्ता जातो की गाडीला किक हाणतो की लगे.
आता जातो ना आता येतो, बघते की कधी येताव.
हा लगेच जाऊन येतो नाही बघतो दादा. बरं जाऊ दे, मला काय म्हणायचं अर्पिता, तुरीला शेंगा चांगल्या आहेत का आपल्या?
हम्म हम्म चांगली ती
हा बघितल्या का म्हणतो शेंगा आहेत का नाही?
बैली.
किती आहे त्या? चांगल्या आहेत ना?
हम्म.
मग तूर भरपूर होईल की आपल्याला,
आता काय सांग, मला काय कळतं त्यातलं.
असं म्हणते होय.
एक पाच सहा ठीक होते.
पाच सहा टिकी असते ते होय एवढ्या एवढ्या रानात. अगं काय पडते होईल म्हण ग आपल्याला, बरोबर का?
अर्ध ठीक आहे.
हो अर्धक ठीक होईल. असं काय ते जरा हुशारपणानं बोलत जा की अगं, का उगा आगाव काय तर बोलायचा.
आगाव कुठं काय बोलले मी?
मग काय तर पाच सहा टिकेला रान किती लागतंय?
मी आधीच म्हणलं होतं मला कळत नाही, तरी म्हणलं सांग सांग, मग सांगितलं. मग काय म्हणायचं त्यात आगाव बोलले.
अगं अर्पिता तू किती हुशार आहे ही मी जरा हे केलं ग, काय म्हणते जरा विचारपूस केली तुझी.
तशी मी लईच हुशार आहे आणखी.
हा हुशार आहे म्हणून तर हे केलं ना, लग्न केलंय तुझ्यासोबत.
लग्न केलं.
बघ ती देखील तुला माहिती आहे, माझ्या आधीच बोलून बसते अर्पिता तू.
मग मी लय हुशार आहे म्हणलं ना मी.
आहे का नाही हुशार खरं?
हाय मी हुशार, मी लईच हुशार.
अं, सरबत करायला येतं बघ अर्पिता तुला, कसा करायला सांग बरं सरबत.
येते की. कसं आहे माहितीये का, सरबत मला लय चांगला करायला येतो, पण मला उचमळतच ती बघितल्यावर मग मी सरबतच करत नाही, कधीच करत नाही सरबत.
हा हा
हम्म.
अगं तसं नाही अर्पिता, तू करत नसली म्हणून काय झालं सरबत, पण मला पिऊ वाटतो ना सरबत.
हम्म. हम्म. मग करून प्या की
हा, कसा कसा करते रे सांग बरं सरबत.
सरबत. होय, त्यात थोडं तेल टाकते ती, थोडं मीठ टाकते ती, थोडी चटणी टाकते ती आणि थोडं दूध टाकते ती.
हा हा मग झाला सरबत.
हा,
अगं बाई वेडी बाई, तुला काय कॉफी करायला सांगितलं नाही मी.
कॉफीत काय मीठ टाकते ती काय? का चटणी तिखट टाकून प्यायला का कधी कॉफी?
अगं तसं नाही, अगं येडे कसं असतं सांग का तुला.
हम्म.
एक एक छटाक, एक छटाकच म्हणतो, छटाक छटाक नाही, एक चमचा हळद, कळलं का?
हम्म. <laughs>
एक चमचा हळद आणि एक चमचा चटणी, कळलं का? एक चमचा, तसं नाही ऐकून तर घे की तू.
याचं मिश्रण करून प्यायचं. हा.
एक चमचा दही असतं त्यात, कळलं का? आणखी एक चमचा ठेसा असतो, ठेसा कळतो का तुला? ते ठेसा, हा हा मिचू मिचू मिरचू मिरचू, गावठी भाषेत आपलं मिरचू.
मिचू मिचू
हा मिरचू घ्यायचं, सगळ्याचा ज्यूस करायचा, बरोबर का? ज्यूस तयार झाला रे झाला म्हणलं, बरोबर का?
तोंडाला लावायचा.
लावायचं तोंडाला, एकदा माणूस प्याला ती ही सरबत, वा वा वा.
दिवसभर भूक लागत नाही.
हा हा तर बघा मित्रांनो, अर्पिता
आम्ही तर तसंच करून पितो,
तुमचं काय आम्हाला माहित नाही, कमेंट मध्ये सांगा कसं करता हो तुम्ही ते सरबत.
पण आम्ही तर तसंच करून पितो की नाही पवनचे पप्पा?
सरबत हा पवनची मम्मी खरंय.
तुम्ही पण करून प्या आणि मग तुम्हाला कळेल त्याचा असर काय होतो.